चला शिकूया अक्षरांची मजा, चला चला मराठीची सफर.
च.
चमचा, तू इतका शांत का रे आज? माझं चंद्रप्रकाश पण चमकतंय. तुला जरा थोडा डान्स कर ना. च चंद्र च चमचा, चालू येत मज्जेच प्रकाश शो.
मुलांनो, चला सांगा, च पासनं सुरू होणाऱ्या कुठल्या गोष्टी दिसल्या? अगदी बरोबर, चंद्र, चमचा आणि चिंच. चला आता बघूया च पासनं अजून कुठले शब्द तयार होतात. चंद्र, चिमणी, चिंच, चाफा, चंदन, चहा, चमचा, चिवडा, चपाती, चॉकलेट, चना, चप्पल, चाकू, चष्मा, चटणी, चिंता, चिडका, चित्र, चिठ्ठी, चाकण, चमकदार. वा वा, किती सारे शब्द च पासनं सुरू होतात. चला परत एकदा बघूया. चंद्र, चिमणी, चिंच, चाफा, चंदन, चहा, चमचा, चिवडा, चपाती, चॉकलेट, चना, चप्पल, चाकू, चष्मा, चटणी, चिंता, चिडका, चिठ्ठी, चित्रपट, चमकदार.
चला शिकूया अक्षरांची मजा, चला चला मराठीची सफर.
छ. मी छत्री, मी पावसात नाचते, फिरते, सगळ्यांना आवडते.
हो, पण मी छडी, शिस्त ठेवणारी. मी वर्ग शांत ठेवते.
मुलांनो, ओळखा पाहू, छ पासनं सुरू होणाऱ्या कुठल्या वस्तूंना आपण येथे पाहिलं? अगदी बरोबर, छत्री आणि छडी. मुलांनो, आता बघूया आणखी कुठले शब्द छ पासनं सुरू होतात ते. छत्री, छडी, छान, छोटा, छाप, छिद्र, छप्पर, छंद. एकदा पुन्हा बघूया. छत्री, छडी, छकुला, छान, छोटा, छाप, छिद्र, छप्पर, छावणी, छंद. Like and subscribe for more.